नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुमच्या या 5 सवयी देतात स्वतःहून गरिबीला आमंत्रण. बघता बघता पैसा जाईल पाण्यासारखा वाहून. वेळीच व्हा सावध. जीवनात यशस्वी होण्याची इच्छा प्रत्येकाला असते, पण नेहमीच प्रगतीच्या वाटा सरळ नसतात. कधी कधी आपल्यातल्या काही सवयी किंवा गुण असे असतात जे आपल्याला यशाच्या मार्गावरून दूर नेतात आणि गरिबीकडे ढकलतात. ह्या सवयी किंवा वागण्याचे गुण अनभिज्ञपणे आपल्या आयुष्यात स्थिरावतात आणि आपल्याला वाटते की परिस्थिती खराब आहे, पण खरं सांगायचं तर या परिस्थितीमागे आपली स्वतःची वागणूकही कारणीभूत असते. काही गुण असे असतात जे फक्त आपल्याला मागेच नेत नाही, तर आयुष्यातील प्रगती थांबवतात. यशस्वी होण्यासाठी आणि जीवनात भरभराट मिळवण्यासाठी अशा सवयींपासून लांब राहणे गरजेचे आहे. या लेखामध्ये आपण अशा 5 प्रमुख गुणांवर चर्चा करू जे गरिबीकडे नेऊ शकतात. नंबर 1, आळस. प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू आळस हा असा गुण आहे जो कोणत्याही प्रगतीचा मार्ग बंद करतो. जर तुम्ही एखादी गोष्ट उद्यावर ढकलत असाल तर ही सवय तुमच्या स्वप्नांच्या मार्गावरचा अडथळा आहे. आळसामुळे काम वेळेवर होत नाही, संधी गमावल्या जातात आणि हळूहळू तो तुमच्या जीवनशैलीचा भाग बनतो. यशस्वी होण्यासाठी आळस सोडून कृतिशील बनणे गरजेचे आहे. नंबर 2, शिकण्याची तयारी नसणे. आत्मविकास थांबतो. शिकण्याची इच्छा नसणे म्हणजे स्वतःच्या वाढीवर मर्यादा घालणे. बदलत्या काळानुसार नवीन कौशल्ये आत्मसात करणे गरजेचे असते. तुम्ही जुन्या विचारसरणीत अडकून राहिलात तर प्रगती करणे कठीण होईल. आजच्या युगात शिकण्याची तयारी ही सर्वात मोठी ताकद आहे, कारण ती तुम्हाला नवीन संधी उपलब्ध करून देते आणि स्पर्धेत टिकून राहण्यास मदत करते. नंबर 3, पैशाचा अपव्यय. गरिबीकडे नेणारा सरळ रस्ता. जर तुम्ही पैसा मिळवून त्याचा अपव्यय करत असाल तर तुमच्या आर्थिक स्थैर्याचा ऱ्हास होतो. नको त्या गोष्टींवर खर्च करणं, बचत न करणं किंवा भविष्यासाठी गुंतवणूक न करणं यामुळे तुमची परिस्थिती हळूहळू खालावत जाते. पैशाचा योग्य वापर आणि आर्थिक नियोजन हे यशस्वी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर 4, स्वतःला दोष देणे. सकारात्मकता गमावणे. नेहमी परिस्थितीला किंवा स्वतःच्या कमतरतांना दोष देणे हा एक वाईट गुण आहे. ही वृत्ती तुमच्या आत्मविश्वासाला कमी करते आणि तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवते. यशस्वी व्यक्ती नेहमी चुका स्वीकारून त्यातून धडा घेतात. स्वतःला दोष देणे थांबवा आणि त्याऐवजी समस्येचे निराकरण कसं करता येईल यावर लक्ष केंद्रित करा.
नंबर 5, स्पर्धेपासून दूर राहणे. सर्वात मोठी चूक स्पर्धेपासून दूर राहणे म्हणजे स्वतःच्या मर्यादांमध्ये अडकून राहणे. आजच्या जगात टिकून राहण्यासाठी स्पर्धा स्वीकारणं गरजेचं आहे. स्पर्धेमुळे तुम्हाला स्वतःला सुधारण्याची प्रेरणा मिळते. स्पर्धेला नकार देणं म्हणजे तुम्ही प्रगतीच्या मार्गावर स्वतःला अडवणे होय. यशस्वी होण्यासाठी स्पर्धेत सामील होऊन तुमच्या क्षमता दाखवा. गरिबीकडे नेणारे हे गुण ओळखून त्यांना सुधारणे हीच यशस्वी जीवनाची पहिली पायरी आहे. आळस सोडून कृतिशील व्हा. शिकण्याची तयारी ठेवा. पैशाचा योग्य वापर करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्पर्धेचा स्वीकार करा. यामुळे तुमचं आयुष्य केवळ यशस्वीच नाही तर समाधानीही होईल. आजच सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.